Hey there, myself Sanyam Deshmane and I welcome you to Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar, the number one academy in all over Maharashtra. Anyways, आपण जी अशी सिरीज सुरू केली आहे की फक्त तीस दिवसामध्ये मी तुम्हाला इंग्लिश शिकवण्याचा प्रण घेतला आहे आणि it's not that hard, बिलकुल हार्ड नाही आहे. फक्त ज्या मेथडनं मी चालतोय त्या मेथडनं तुम्ही माझ्यासोबत चला, प्रॅक्टिस करा आणि काहीही प्रॉब्लेम असेल तर हा नंबर तुम्हाला खाली दिसत असेल, या नंबरवर आम्हाला फक्त एक मेसेज करा व्हॉट्सअपवर, प्रॉब्लेम काय ते सांगा आणि आमची टीम तुम्हाला त्या क्वेश्चनचा आन्सर देईल. Anyways, let's start without any further ado. आणि काल जे आहे आपण शिकलो होतो, पहिल्या लेसनमध्ये आपण शिकलो होतो कशा प्रकारे तुम्ही ए बी सी डी जे आहे अल्फाबेट्स जे आहेत ट्वेंटी सिक्स, तर प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं, का प्रोनाऊन्सिएशन जास्त इम्पॉर्टंट आहे आणि या प्रोनाऊन्सिएशनमुळे तुम्ही जे वर्ड पुढे प्रोनाऊन्स करणार आहात, जे सेंटेन्सेस बनवणार आहात, जे बोलणार आहात, त्याच्यामध्ये सुद्धा एक मॅच्युरिटी दिसली पाहिजे, बरोबर ना? कारण आपण जे बोलतो, ठीक आहे, त्याच्यातून सुद्धा कळत असतं की याची इंग्लिश लँग्वेज कशी आहे. It's very simple. Anyways, आज आपण जो lesson 2 आहे, सेकंड लेसन आहे, याच्यामध्ये डायरेक्ट सेंटेन्स बनवणार आहोत. ओके, कसे सेंटेन्स बनवणार आहोत, तर आता ती टेक्निक जी तुम्हाला सांगणार आहे ना मी की आपण कसे सेंटेन्सेस बनवणार आहोत, guys I am telling you, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी टेक्निक तुम्हाला कोणी सांगणार नाही जशी मी सांगतोय कसे सेंटेन्स बनवायचे. आणि आज जे आपण शिकणार आहोत ते म्हणजे imperative sentences. What is mean by imperative? तर आदेशात्मक वाक्य. आपण आपल्या लाईफमध्ये आदेश देतो दुसऱ्यांना. आदेश म्हणजे काय की जेवण कर, अभ्यास कर, क्लास शिक, इंग्लिश बोल. सो बोल म्हणजे आपण त्याला सांगतोय की बोल, आपण आदेश देतोय, काइंड ऑफ आदेश देतोय. तो आदेश असतो नसतो, पण सेंटेन्स स्ट्रक्चर तसं असतं की यार जेवण कर, अभ्यास कर, लाईट बंद कर, फॅन बंद कर. म्हणजे ते आपल्यासाठी नसतं, आपण दुसऱ्याला सांगतो आहोत, ते एक एक प्रकारचा तो आदेशच असतो, ठीक आहे. आणि हे जे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस आहेत त्याचे दोन पार्ट आहेत, पॉझिटिव्ह इम्पेरेटिव्ह, निगेटिव्ह इम्पेरेटिव्ह. हे सेंटेन्सेस कसे बनवायचे, that's what I am going to teach you tomorrow. So चलो भाई, बिलकुल टाइम वेस्ट नाही करायचा, हातामध्ये पेन आणि वही घेऊन बसा. जे प्रॅक्टिस मी तुम्हाला सांगतो ते प्रॅक्टिस करा आणि आपण जाऊया आपल्या पुढच्या सेशनमध्ये. So first of all, okay, see, imperative sentence म्हणजे काय, तर sentences that use to give the command. Command म्हणजे आदेश, आज्ञा, की जा रे जेवण कर, जा रे अभ्यास कर, जा रे गाडी आण, ठीक आहे. तर गाडी आण, अभ्यास कर, म्हणजे दुसऱ्याला कमांड देतोय आपण, ठीक आहे. एक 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 प्रकारचा कमांडला आपण काय म्हणायचं मराठीमध्ये की एक संदेश देतोय दुसऱ्याला, ठीक आहे. कमांड, आज्ञा देतोय की जा आण, हे कर, ते कर, ठीक आहे. So sentences that use to give command or instruction. Instruction म्हणजे काय, तर एखाद्याला सांगणं की असं कर, तसं कर, ठीक आहे. इन्स्ट्रक्शन म्हणजे काय, तर इन्स्ट्रक्शन म्हणजे निर्देश देणे. निर्देश म्हणजे काय की तू असं कर, एखाद्याला सांगणे की तू हे कर, ते कर, समजलं? अशा प्रकारचे sentences. Instruction or to request. Request म्हणजे काय की प्लीज तुम्ही इंग्लिश शिकता, प्लीज तुम्ही इंग्लिश बोलता, प्लीज तुम्ही तुम्ही क्लास जॉईन करता, ठीक आहे, करा, किंवा असं म्हणू शकतो की प्लीज तुम्ही अभ्यास करा, प्लीज तुम्ही बोला, प्लीज तुम्ही चला, प्लीज तुम्ही, ती रिक्वेस्ट झाली. रिक्वेस्ट कधीही जाना करना अशी करत नसतो, त्याला प्लीज एक पोलाइटनेस तुमच्यामध्ये आली पाहिजे. आणि ते काय इम्पॉर्टंट आहे कम्युनिकेशनमध्ये ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. So without any further ado let's go. ठीक आहे, आता बघा एक सगळ्यात simple method I am going to teach you की ही जी ही जी क्रॉस मेथड आहे, क्रॉस मेथड सेंटेन्स कसे तयार करायचे, हे जे इम्परेटिव्ह सेंटेन्सेस आहेत, हे जे आदेशात्मक वाक्य आहेत, हे तयार कसे करायचे, खूप सिम्पल आहे यार, खूप सिम्पल आहे, नीट लक्ष द्या. सेंटेन्स आहे आपला पंखा सुरू करा. आता माहिती का, जेव्हा सेंटेन्स बनवतो ना आपण तर त्याला तुम्ही फोडा सगळ्यात पहिले. ठीक आहे, कसं फोडणार? फॉर एक्झाम्पल पंखा. What is पंखा? पंखा आपण समजूया. पंखा काय, तर हा जो पंखा आहे हा पंखा झाला तुमचा noun. What is this? Noun. आणि सुरू करा जे आहे ही झाली तुमची ॲक्शन, ही झाली तुमची ॲक्शन. ठीक आहे, आता कधीही क्रॉस मेथडचा वापर करून आपण कसे सेंटेन्सेस तयार करायचे, तर बघा पंखा सुरू करा, तुम्ही काय केलं तर डिवाइड केलं, पंखा एक झाला आणि सुरू करा ही ॲक्शन, सुरू करणं ही ॲक्शन झाली, बरोबर. सो ॲक्शनला आणि सब्जेक्टला तुम्ही एक वेगळं केलं. ठीक आहे, आणि काय केलं, पंखा, पंख्याला काय म्हणतो आपण, फॅन, फॅन खाली आलो, the fan. ठीक आहे, आणि सुरू करा याला काय म्हणतो, turn on. So turn on. ठीक आहे, सो काय झालं, टर्न ऑन the fan म्हणजे पंखा सुरू करा. अशा प्रकारे तुम्ही क्रॉस मेथडच्या माध्यमातून सेंटेन्सेस तयार करू शकता. तुम्हाला फक्त सेंटेन्स डिवाइड करायचं आहे, कशामध्ये, सब्जेक्ट काय बघा, ठीक आहे, आणि ॲक्शन काय बघा. ॲक्शनला सगळ्यात पहिले घ्या, सब्जेक्टला लास्टमध्ये घ्या. अजून बघूया, जस्ट don't worry, okay, अजून बघूया. For example what is this, okay, see cross method बघूया. पुढचं सेंटेन्स जे आहे ते आपलं आहे लाईट सुरू करा. काय आहे, लाईट सुरू करा. आता बघा, आता बघा लाईट हे झालं आपलं सब्जेक्ट. ठीक आहे, सो लाईटला काय म्हणतो, लाईट, सॉरी, ठीक आहे, हे जे लाईट आहे हे काय झालं, हे आपलं झालं सब्जेक्ट. आता याला लिहा लाईट आणि सुरू करा. तर ही जी ॲक्शन आहे ही ॲक्शन आपल्याला सगळ्यात पहिले घ्यायची आहे. सो सुरू करायला काय म्हणतो आपण, टर्न ऑन. टर्न ऑन काय सुरू करायचं आहे, मग लाईट घ्या इथे की the light. ठीक आहे, सो काय झालं, टर्न ऑन the light, की काय लाईट सुरू करा. अशा प्रकारे क्रॉस मेथडचा वापर करून तुम्हाला सेंटेन्सेस तयार करायचे. अशा प्रकारे क्रॉस मेथडचा वापर करून तुम्हाला सेंटेन्सेस तयार करायचे. डोंट वरी, नसल समजलं तर आपण वापस पुढे प्रॅक्टिस करूया. तर पुढचं सेंटेन्स आहे फूल तोड. ठीक आहे, आता यामध्ये वापस डिवाइड करा. फूल ॲक्शन काय, याच्यामध्ये तोडण्याची ॲक्शन आहे. ॲक्शन सगळ्यात पहिले घ्यायची याच्या इम्पेरेटिव्हमध्ये कधी पण. ॲक्शन काय, तोड. ठीक आहे, मग घ्या इथे तोड. तोड हे झालं तुमचं ॲक्शन. आणि सब्जेक्ट काय, सब्जेक्ट म्हणजे फूल. सो फूल तोड, चलो घ्या. ठीक आहे, तोडला काय म्हणतो आपण, pluck, P L U C K. ठीक आहे, आणि फुलाला काय म्हणतो, फ्लॉवर, ठीक आहे, मग कसं सेंटेन्स बनणार? Pluck the flower. ठीक आहे, आणि कधीही जर का नाऊन असेल ना, नाव असेल ना, कोणतंही नाव असो, ठीक आहे, त्याच्या आधी आपल्याला the A N याचा वापर करावा लागतो. आता हे the A N article काय आहेत हे आपण पुढे शिकूया आणि हे खूप बेसिक आहे. The A N आपल्याला माहीत असेल, कुठे लावायचं आपण पुढे शिकूया. सध्या फक्त सेंटेन्सेस स्ट्रक्चर शिकून घ्या, कशा प्रकारे आपण सेंटेन्सेस तयार करत आहोत. ठीक आहे, चलो नेक्स्ट सेंटेन्स बघूया, don't worry. Okay, next sentence is चहा बनव. आता तुम्ही ट्राय करा, चलो व्हिडिओ पॉज करा आणि ट्राय करा. ओके, चहा, चहा, ठीक आहे, चहाला काय म्हणतो? टी. आणि बनवला काय म्हणतो? मेक. ओके, मग मेक घ्या सगळ्यात पहिले, क्रॉस मेथड. हा, चहा बनव असं असं घ्यायचं आहे तुम्हाला. सो बनव जे आहे याला म्हणतो आपण मेक. ठीक आहे, आणि चहा, चहा मला म्हणतो आपण tea. So make the tea. झालं सेंटेन्स, मेक the tea. अशा प्रकारे आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस तयार करतो या क्रॉस मेथडचा यूज करून. खूप सिम्पल आहे, खूप सिम्पल आहे हे, म्हणजे असं क्वचितच तुम्हाला कोणी सांगेल इतक्या सोप्या मेथडनं. आणि अजून समजत नसेल, अजून स्पेशल ट्रेनिंग पाहिजे असेल तर दिस is our address. या ॲड्रेसमध्ये या, तुम्हाला आम्ही खूप कमी फीसमध्ये, अरे बाबा बारा बारा पंधरा पंधरा हजार रुपये बाकीच्या अकॅडमीजमध्ये फीज आहे जर तुम्हाला इंग्लिश शिकायची असेल तर, आणि आम्ही फक्त पाच हजारामध्ये, आणि मे बी तुम्ही येसाल तर अजून जर याच्यात यूट्यूबच्या थ्रू आलात तर आम्ही तुम्हाला अजून कमी फीस करू. काही काळजी करू नका, आम्हाला पैसे नाही कमायचे यार, आम्हाला काय करायचं तर आम्हाला तुमचं भविष्य घडवायचं. एनिवेज, ठीक आहे, सो अशा प्रकारे या क्रॉस मेथडचा वापर करून तुम्ही सेंटेन्सेस बनवू शकता. अजून आता रिक्वेस्ट जी आहे, रिक्वेस्ट रिक्वेस्ट कशी करायची असते गोष्ट लक्षात ठेवा. कम्युनिकेशनसाठी, कम्युनिकेशन तुम्हाला करायचं असेल, जर समोरच्याला बोलायचं असेल ना, तर बोलताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याला हर्ट नाही झालं पाहिजे यार. तो तुमचा ओळखीचा नाही आहे आणि तुम्हाला जर त्याला काही सांगायचं असेल, काही काम त्याच्याकडून करून घ्यायचं असेल, तर कधीही प्लीज हंबल बना. हंबल कसं बनसाल तर तुम्ही रिक्वेस्ट करू शकता. आणि रिक्वेस्ट कधी करायची? रिक्वेस्ट कधीही प्लीजचा वापर करून करायची. सी, याच्यामध्ये तुम्ही खाली पडणार नाही आहे. मी कोणाला प्लीज म्हणतोय तर मी लहान झालो आणि तो मोठा झाला असं नाही आहे, उलट तुम्ही मोठे झाला, कारण इतक्या हंबल इतक्या लॉयल कोणी बोलत नाही रे. ठीक आहे, सो सी, वापस क्रॉस मेथडचा वापर करा आणि आपण वापस सेंटेन्सेस तयार करूया. ठीक आहे, पण फक्त रिक्वेस्ट करायची असेल तुम्हाला त्याच्या आधी प्लीज लावायचं, सिम्पल. ओके, चलो let's go. ठीक आहे, आता open the door. Open the door म्हणजे काय की बाबा ओपन the door म्हणजे दरवाजा उघड. आपण काय केलं, प्लीज, ठीक आहे, दरवाजा उघड, समजलं? वापस क्रॉस मेथड करा, दरवाजा उघड, ओपन the door. ठीक आहे, फक्त काय त्याच्या आधी प्लीज तयार केलं आपण की please open the door. Again again again, चलो नेक्स्ट. ओके, से खाली बस. पुढचं आपलं खा वाक्य आहे, खाली बस, खाली बस. ठीक आहे, मग कसं करणार? बसला काय म्हणतो? सिट. आणि खालीला काय म्हणतो? डाऊन.
कसं झालं? Sit down. आता रिक्वेस्ट करायची, समोरच्याला म्हणायचं आहे खाली बस, असं म्हणणार का? ए खाली बस रे, ओळखीचा नाही कोणी, तुम्ही मार खासाल उलटा. ठीक आहे, रिक्वेस्ट करा. मग काय लावायचं? प्लीज, प्लीज सिट डाऊन, कृपया खाली बसा. ठीक आहे, अशा प्रकारे you can make the sentences very easily. So याला आपण म्हणतो इम्परेटिव्ह सेंटेन्सेस. इम्परेटिव्ह म्हणजे आदेशात्मक वाक्य. थर्ड आहे ईट the mango, आंबा खा. काय? आंबा खा. तर आंबा कसा खाणार? वापस क्रॉस मेथडचा वापर करा. वापस आंबा, मँगो सगळ्यात शेवटी, आणि खा, खाला आपण ईट म्हणतो. सो ईट the mango. आणि रिक्वेस्ट करायची आहे, आलं वापस please, please eat the mango. ठीक आहे, चलो नेक्स्ट is चहा बनव. सेंटेन्स आहे चहा आपण घेतला आहे गेसे, है ना, घेतला आपण. चलो वापस घेऊ. चहा बनव म्हणजे काय? आता वापस क्रॉस मेथडचा वापर करा. बनव, बनवला काय म्हणतो आपण? मेक. ठीक आहे, आणि चहाला म्हणतो the T. ठीक आहे, मग सेंटेन्स काय झालं? Make the tea. आता रिक्वेस्ट करायची आहे, कोणते दुसऱ्याच्या घरी गेले तुम्ही, चहा दुसऱ्याच्या घरी गेले भेटायला, आणि भेटायला गेले आणि तुम्ही, तुम्हाला पाहिजे की यार चहा बनवा ना काकू थोडा, अरे चहा बनव रे, असं म्हणणार का? नाही, you just have to make the request. तुम्हाला रिक्वेस्ट करावी लागेल. सो त्यामुळे please make the tea. Okay, अशा प्रकारे तुम्ही रिक्वेस्ट करू शक-, करू शकता समोरच्या मा-, व्य-, व्यक्तीला. चलो let's go. आता अजून एक गोष्ट म्हणजे, आता हे तर शिकलो आपण पॉझिटिव्ह की कर, ठीक आहे, बनव, अ, अजून काय झालं की, अ, खा, ओके, उघड, बंद कर, हे सगळे पॉझिटिव्ह सेंटेन्सेस झाले. निगेटिव्ह म्हणजे काय? तर याच्या विरोधार्थी. निगेटिव्ह म्हणजे की नको करूस. मी खूप विद्यार्थ्यांना विचारतो की यार मला एक गोष्ट सांग की फॅन सुरू कर, याचं निगेटिव्ह काय झालं? तुमच्यापैकी खूप काय म्हणतात की फॅन सुरू करचा अर्थ निगेटिव्ह झालं फॅन बंद कर, बरोबर आहे? नाही, फॅन बंद कर हे निगेटिव्ह नाही झालं, हे पण पॉझिटिव्हच आहे. मग निगेटिव्ह कसं झालं? तर फॅन सुरू करू नको हे निगेटिव्ह झालं. अभ्यास कर हे झालं पॉझिटिव्ह, आणि निगेटिव्ह काय झालं? अभ्यास करू नको. तर माहिती ना माझ्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येत आहेत यार. निगेटिव्ह म्हणजे काय की मा-, माझ्याकडं नाही होणार, मी नाही करू शकणार, करू शकणार नाही, याला आपण निगेटिव्ह म्हणतो. ठीक आहे, सो, अ, अ, लाईट सुरू कर, निगेटिव्ह काय झालं? काय झालं की लाईट, लाईट सुरू करू नकोस, फॅन बंद कर, याचं निगेटिव्ह काय झालं? फॅन बंद करू नकोस. ओके, समजलं? वापस आता अजून एक गोष्ट, अजून एक गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण निगेटिव्ह इम्परेटिव्ह शिकणार आहोत. निगेटिव्ह, ठीक आहे, निगेटिव्ह म्हणजे, अ, विरोधार्थी. ठीक आहे, निगेट निगेटिव्ह. सो काय झालं आता बघा, वापस रिक्वेस्ट आहे. ठीक आहे, सेंटेन्स कसं बनवायचं समजलं तुम्हाला क्रॉस मेथडच्या थ्रू सेम. आता काय करायचं, ज्याच्या ज्या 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 सेंटेन्समध्ये ॲक्शन असते ना, ॲक्शन, ॲक्शन म्हणजे काय की भाई कर, करणं ही ॲक्शन झाली. फॉर एक्झाम्पल ओपन, उघडणे ही ॲक्शन झाली. सिट, बसणे ही ॲक्शन झाली, ईट ही ॲक्शन झाली, मेक बनव ही ॲक्शन झाली. मी तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये ना दीडशे ते दोनशे व्हर्ब्सचे पॅटर्न देणार आहेत की ॲक्शन्स कोणकोणते असतात ते तुम्हाला पाठ करायचे आहेत. ठीक आहे, पाठ इन the sense वाचायचे आहेत, पाठ कोणती गोष्ट करायची नसते इंग्लिश लँग्वेजमध्ये. ठीक आहे, सो हे जे ॲक्शन्स असतात ना, आणि एखादी ॲक्शन तुम्हाला नको करू म्हणायचं आहे की भाई जेवण कर, ठीक आहे, तर करणं ही ॲक्शन झाली. निगेटिव्ह काय झालं, जेवण करू नकोस, तर करू नकोस, नकोस याला आपण म्हणतो do plus not, आणि जेव्हा हे कंबाईन होतं तेव्हा बनतं डोंट. ठीक आहे, सिम्पल आहे. फक्त काय करा भाई, ओपन the door, दरवाजा उघड. तुम्हाला काय करायचं, हे जे डोंट आहे ना हे सगळ्यात पहिले लावून द्यायचं आहे, हे सगळ्यात पहिले लावून द्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल भाई ओपन the door, negative काय करणार, ओपनच्या आधी डोंट लावा, don't open the door. ठीक आहे, टर्न ऑन the light कसं करणार, don't turn on the light. Okay, pluck the flower, मग निगेटिव्ह काय होणार, डोंट लावा, do not या don't, do not म्हटलं तरी चालेल आणि डोंट म्हटलं तरी चालेल, it's on you. ठीक आहे, सो अशा प्रकारे. Okay, so please see, open the door, याचं निगेटिव्ह काय झालं, डोंट लावलं तुम्ही, don't open the door, दरवाजा उघडू नकोस. Okay, again please sit down, खाली बसा. ठीक आहे, मग कृपया खाली बसा म्हणजे प्लीज सिट डाऊन, आणि कृपया खाली बसू नका, नका तुम्ही डोंट लावणार, so don't sit down, simple. Okay, please eat the mango, आंबा खा, निगेटिव्ह कसं होणार, please don't eat the mango, do not लावायचं, do not म्हणजे करू नकोस, कोणती ॲक्शन असो ती करू नकोस, झालं निगेटिव्हमध्ये. Okay, please make the tea, make the tea म्हणजे चहा बनव, बनव, प्लीज मेक the T, याचं निगेटिव्ह कसं करणार, do not, भाई बनव तर नको बनवू, नको बनवू काय म्हणतो आपण, don't, so don't make the tea. समजलं? अशा प्रकारे हे जे पॉ-, इम्परेटिव्ह सेंटेन्सेस आहेत हे आपण आता शिकलो. इम्परेटिव्ह म्हणजे काय, वापस चला एकदा रिवाईज करून घेऊ आपण. ठीक आहे, वापस रिवाईज करून घेऊ आपण. इम्परेटिव्ह म्हणजे काय, तर इम्परेटिव्ह म्हणजे आदेशात्मक वाक्य किंवा असे वाक्य ज्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन, निर्देश दिलेले आहेत, किंवा असे वाक्य ज्याच्यामध्ये रिक्वेस्ट केलेली आहे. ठीक आहे, हे कर, ते कर, असं कर, तसं कर, दिस काइंड ऑफ. ओके, ठीक आहे. आता आपण क्रॉस मेथड शिकली. क्रॉस मेथडमध्ये सेंटेन्स कसा सुरू, कसं कसा बनवायचा, तर जे तुमचं ॲक्शन असतं, ॲक्शन क्रिया आहे सगळ्यात पहिले घ्या. म्हणजे टर्न ऑन फॅन, सुरू कर, सुरू कर, तर सुरू करणं ही ॲक्शन झाली, याला सगळ्यात पहिले घ्या. सुरू करण्याला काय म्हणतात, टर्न ऑन, आणि कशाला, फॅनला, आणि फॅनला पहिले घ्या. So turn on the fan. कधीही कोणतंही कॉमन नाऊन असेल ना किंवा कोणतंही नाऊन असेल ना, त्याच्या आधी तुम्हाला द हे लावा.
मोस्ट प्रोबॅबली लावतात. ठीक आहे, आता द लावायचं, अँड लावायचं, अ लावायचं, हे कधी लावायचं तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये शिकवेल, डोंट वरी. ठीक आहे, त्यानंतर आपण अशी क्रॉस मेथड शिकली होती. It is very easy. मी तुम्हाला काही सेंटेन्सेस देईल, त्या सेंटेन्सेसला तुम्हाला फक्त मला एक मेसेज करायचा आहे या नंबरवर. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर मी तुम्हाला एक पी डी एफ पाठवेल, ज्या पी डी एफमध्ये मी असे एक्झाम्पल किंवा टेस्ट दिलेली आहे. For that you just have to make sure you just have to messages, text us. तुम्हाला टेक्स्ट करायचं आहे आम्हाला. ठीक आहे, सो आम्ही तुम्हाला एक पी डी एफ पाठवू त्या नंबरवर आणि तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची. ज्या ज्या दिवसाची तुम्ही पी डी ज्या ज्या दिवसाची प्रॅक्टिस करसाल आम्हाला मेसेज करायचे की hello sir, please send the P D F of lesson two. So we will send you the P D F of lesson two, okay, so that you can practice very well. Anyway, समजलं? ओके, सो आणि जर ओके, तर अशा प्रकारे आपण शिकलो. ठीक आहे, आता रिक्वेस्ट पण आपण शिकलो की रिक्वेस्ट करायची असेल तर वापस सेंटेन्सेस तयार करा आणि प्लीज लावा. प्लीज म्हणजे कृपया. कधीही हंबल राहा दुसऱ्यांसमोर, तुमची पर्सनॅलिटी इतकी उठून दिसेल ना, कोणालाही तुम्हाला जास्त डोकं लावायचं काम पडणार नाही. तर तुम्ही समोरच्याला प्लीज म्हणणार आणि प्लीज जर म्हणता तर तुम्ही तुम्ही लहान आणि तो मोठा होतो असं बिलकुल नसतं, तुमची तेवढीच राहते आणि मी तर म्हणतो तुमची अजून वाढेल रिस्पेक्ट. ओके, सो अशा प्रकारे please open the door, please sit down, please eat the mango आणि प्लीज मेक the tea. अशा प्रकारे आपण शिकलोय. निगेटिव्ह कसं करतो तर निगेटिव्हच्या आधी आपण डू आणि नॉट लावतो. डू म्हणजे करा, नॉट म्हणजे नका. सो नका करू. ठीक आहे, सो ठीक आहे, तुम्हाला म्हटलं खाली बस, निगेटिव्ह काय होणार, नको बसू. मग कसं म्हणणार की please open the door, negative याच्या आधी डोंट लावा. So please don't open the door, simple. Okay, for example open the window, मग कसं होणार, don't open the window, simple. Okay, अजून फिल the water म्हणजे पाणी भरा, फिल फिल म्हणजे भरणे. सो फिल the water, पाणी भरा. ठीक, कसं करणार, डोंट लावा, don't fill the water. अशा प्रकारे मला फक्त मेसेज करा, मी तुम्हाला अजून खूप एक्झाम पाठवेल याच्या. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपण शिकलो आहे. I hope तुम्हाला समजलेलं असेल. आणि जर तुम्हाला क्लास लावायची असेल, जर संभाजीनगरमधले पोर असाल तुम्ही आणि तरी पण घरी बसून जर काय असं करत असाल ना, तर मी म्हणेल तुम्ही खूप मोठा चान्स मिस करताय. संभाजीनगरमध्ये या, प्रॉपर क्लासेस घ्या. फक्त तीन महिन्यामध्ये आम्ही गॅरंटी देतो तुम्हाला की तुम्ही हंड्रेड पर्सेंट इंग्लिश शिकसाल. ओके, सो अशा प्रकारे आपण शिकलो. या पेजला, आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. ओके, स्कॅन करू शकता पॉज करून. याच्यावर सुद्धा खूप डेली कंटेंट आम्ही इंग्लिश शिकण्याच्या संदर्भात पाडत असतो. इकडचे तिकडचे फालतू पेजेस फॉलो करायचे नाही, त्याच्यामुळे मे बी तुम्हाला काही भेटणार नाही, उलटा टाइमपास होईल. पण असे पेजेस फॉलो केल्यानं I am damn sure you will get some kind of information definitely. Okay, so thank you so much for watching the video. आपण वापस उद्या भेटूया लेसन नंबर थ्रीमध्ये. या लेसनची प्रॅक्टिस करा, वापस वापस बघा आणि I am damn sure हा कन्सेप्ट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट समजून जाईल. खूप पुढे जाणार आहोत, खूप शिकणार आहोत, खूप पर्सनॅलिटी, खूप तुमची प्रोनाऊन्सिएशन, फ्रेजेस, खूप नवीन नवीन गोष्टी शिकणार आहोत. Please make sure subscribe the channel आणि वापस उद्या या, उद्या आपण वापस लेसन थ्री सुरू करू. Thank you so much.